श्री स्वामी समर्थ. तुळशी विवाह घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसा करावा, तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त, तुलसी विवाहाला लागणारे संपूर्ण साहित्य, तसेच तुलसी विवाहाला कोणता नैवेद्य दाखवावा, तसेच तुळशी विवाह दिवशी कोणता मंत्र म्हणावा याविषयी संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुलसी विवाह हा सर्वांनी नक्की करावा. तुलसी विवाह केल्याने आपल्याला सुख, शांती, समृद्धी लाभते. तसेच आपल्या घरात एकतरी तुळशीचे रोप असलेच पाहिजे. तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल किंवा स्वतःच्या घरात राहत असाल तरी तुमच्या दारात तुळस असलीच पाहिजे. जर आपल्या घरातील मुलामुलींचे विवाह होत नसतील, त्यांच्या विवाहामध्ये जर अडथळा येत असेल तर आपण तुळशीच्या लग्नाच्या वेळी ज्या अक्षता टाकतो त्या अक्षता ज्यांचा विवाह होत नाही त्यांच्या डोक्यावर टाकावे. यामुळे एक वर्षाच्या आतमध्ये त्यांचा विवाह होतो असे मानले जाते. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अतिशय पवित्र स्थान दिलेले आहे. आपण जर सत्यनारायणचा प्रसाद केला तर त्या शिऱ्यामध्ये सुद्धा तुळशीचे एखादे पान टाकले जाते. तसेच कोणत्याही नैवेद्यामध्ये तुळशीचे एखादे पान ठेवले तर तो नैवेद्य पवित्र झाला असे मानले जाते. तसेच तुलसी विवाह केल्याने आपल्याला कन्यादानाचे पुण्य मिळते. यावर्षी तुलसी विवाह हा दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार पासून प्रारंभ होत आहे, तर पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी समाप्त होत आहे. तर यावर्षी तुम्ही दोन तारखेपासून पाच तारखेपर्यंत चार दिवसांमध्ये विवाह करू शकता. दोन, तीन, चार, पाच यापैकी कोणत्याही दिवशी तुम्ही जर जॉब करत असाल तर तुम्हाला ज्या दिवशी वेळ असेल तर त्या दिवशी या चार दिवसांपैकी कोणत्याही दिवशी तुम्ही तुलसी विवाह करू शकता. दोन नोव्हेंबरला वार रविवार या दिवशी प्रबोधिनी एकादशी दिवशी आपल्याला बाळकृष्ण म्हणजेच श्रीहरी भगवान विष्णू यांच्याशी तुलसी मातेचा विवाह लावायचा असतो. तुलसीचा विवाह आपल्याला प्रदोष काळात लावायचा आहे. तसेच ज्यांच्या विवाहामध्ये अडथळा येत आहे, ज्यांचा विवाह होत नाही त्यांनी तुळशी विवाह झाल्यानंतर तुळशी मातेला विनंती करायची आहे की माझंही लग्न लवकर होऊ दे. आणि तुलसी विवाहामध्ये ज्या अक्षता टाकतात त्या त्यांनी अंगावर पडू द्यायच्या आहेत, त्यामुळे लवकर लग्न होते असे मानले जाते.
ज्यावेळेस आपण तुळशीचे लग्न लावतो त्यावेळेस साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी उपस्थितीत असतात असे मानले जाते. तुलसी विवाह करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या घरी जी तुळशीची रोप असलेली कुंडी असेल किंवा तुळस वृंदावन असेल ते स्वच्छ धुवून त्याला रंगरंगोटी करून घ्यावी. त्यानंतर ज्या ठिकाणी आपल्याला तुळशीचे लग्न लावायचे आहे ती जागा स्वच्छ झाडून तिथे शेणाचा सडा टाकून घ्यावा. त्यानंतर एखादा पाट किंवा चौरंग ठेवून त्यावर तुमची तुळस त्यावर ठेवावी. तुळशीभोवती रांगोळी काढावी. त्यानंतर तुळशीला पाच उसाचा मंडप करावा. त्यानंतर जर तुम्हाला तुमच्या तुळशीला साडी नेसवायची असेल तर तुम्ही साडी नेसवू शकता किंवा एखादा घरातील ब्लाऊज पीस घालू शकता. त्यानंतर फुलाचा हार करून तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीला किंवा तुळशी वृंदावनाला हार घालू शकता. त्यानंतर तुळशी मातेला फुले वाहायचे आहेत. त्यानंतर तुम्ही तुळशी मातेला अलंकार घालू शकता. हार, मंगळसूत्र, कानातले असे अलंकार घालून तुम्ही तुळशी मातेला सजवू शकता. पूजेसाठी आपल्याला एक बाळकृष्ण, हळदी कुंकू, अंतरपाट, पाच फळे, एक कलश, पंचामृत, फुले, हार, तांदूळ, गूळ खोबरे, गणपती बाप्पांची मूर्ती, ब्लाऊज पीस, कोणतेही पाच फळे, एक सुपारी, हळकुंड, नाणे, बदाम तसेच चिंच, आवळा, बोरे. सर्वप्रथम या सर्व सामानाची तुम्ही तयारी करायची आहे. हे सर्व सामान तुम्ही जमा करायचे आहे आणि त्यानंतर तुम्ही तुळशी विवाहाला सुरुवात करू शकता. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण तुळशीला ठेवलं असेल त्याच्याबरोबर समोर आपल्याला छोटासा चौरंग किंवा एखादा पाट मांडायचा आहे. त्यावर एखादे वस्त्र अंथरायचे आहे. त्यानंतर त्यावर बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. सर्वप्रथम तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता. थोडे तांदूळ ठेवून त्यावर तुम्ही बाप्पांची मूर्ती किंवा सुपारी ठेवून त्याला हळद कुंकू, अक्षता वाहून, फुले वाहून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर दिवा लावावा, अगरबत्ती ओवाळावी आणि नैवेद्य दाखवावा. त्यानंतर तुळशीला हळद कुंकू, अक्षता वाहून तुळशीची पूजा करावी. त्यानंतर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर तुळशीला पाच हिरव्या बांगड्या घालाव्या.
त्यानंतर तुळशीच्या कुंडीमध्ये आपण आवळा, चिंच, बोरे असे जे जे साहित्य आपण तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवतो ते ठेवून घ्यावे. त्यानंतर बाळकृष्णाची पूजा करून घ्यावी. बाळकृष्णालाही चौरंगावर किंवा पाठावर एखादे स्वच्छ पिवळे वस्त्र अंथरून ठेवावे. त्यानंतर तुळशीच्या आणि बाळकृष्णाच्या मध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टका म्हणाव्या. त्यानंतर आरती करावी. तुळशी विवाह हा तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी मिळून केला तरी चालेल. तुम्ही जो नैवेद्य केला असेल, शिरा किंवा दुधाची खीर, चिरमुरे, बत्तासे असा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. त्यानंतर तोच तोच प्रसाद तुम्ही घरी येणाऱ्या सर्वांना देऊ शकता. या दिवशी तुम्ही हळदी कुंकवाला तुमच्या घराजवळील पाच सुवासिनी स्त्रियांना बोलावले तरी चालेल. दिवाळीचा फराळ देखील तुम्ही नैवेद्य म्हणून ठेवू शकता. त्यानंतर त्या दिवशी तुम्ही तुमच्या घरीच स्वयंपाक केलेला असेल तोही नैवेद्य म्हणून तुळशी मातेला ठेवू शकता. त्यानंतर या दिवशी तुम्हाला तुळशीसमोर बसून ओम तुलसी देवेय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा किंवा एकवीस वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या मनात जी इच्छा असेल ती तुम्ही तुळशी मातेला सांगू शकता. तसेच दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशीचा तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त हा सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते आठ वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे. या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुलसी विवाह करू शकता किंवा तुम्हाला जर या वेळेत तुलसी विवाह करणे शक्य नसेल तर प्रदोष काळात तुम्ही तुमच्या वेळेप्रमाणे सायंकाळी तुम्ही तुलसी विवाह करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी कथारंग या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.